हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gloomy. Gloomyचा मराठीत अर्थ खिन्न, उद्विग्न, अंधकारमय, दुखी आणि निराश, विषण्ण, खंतावलेला, विमनस्क, निराशाजनक किंवा निरुत्साह निर्माण करणारा होत आहे. Gloomyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She looks gloomy today. दुसरा वाक्य आहे, The dark color makes the room very gloomy. तिसरा वाक्य आहे, It was a wet and gloomy day. चौथा वाक्य आहे, You must rid yourself of this gloomy mood. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.